राहुल एकुलता एक मुलगा. लहानपणी वडील गेले होते आणि आईने सगळं सोसून त्याला वाढवलं. रात्रंदिवस काम करून त्याला शिकवलं. शेती विकली, दागिने गहाण ठेवले, पण त्याचं शिक्षण थांबू दिलं नाही. राहुल मोठा झाला, नोकरी लागली आणि त्याचं लग्न जमलं. आईने थाटामाटात लग्न केलं. सुनेला मुलीप्रमाणे मानलं, पण सुनेनं तिला कधी आई मानलंच नाही. लग्नानंतर काही महिने सगळं छान चाललं होतं. आई दररोज देवापुढे दिवा लावत म्हणायची, देवा, माझ्या लेकराचं आयुष्य आनंदात जावो. पण हळूहळू राहुलच्या सासरकडचे लोक आणि बायको म्हणू लागले, तुझी आई गावाकडची आहे, तिला व्यवस्थित शुद्ध बोलता येत नाही, एकदम गावंढळसारखं वागते, अनपढ गवार आहे. तिच्यामुळे समाजामध्ये माझं स्टेटस, माझी किंमत कमी होत आहे. तेव्हा राहुल गप्प राहायचा, पण मनात संभ्रम वाढत गेला. एक दिवस बायको रागात म्हणाली, तुझी आई इथे राहिली तर मी या घरात राहणार नाही. राहुलचा आवाज थरथरला, पण काही बोलू शकला नाही. आईनं सगळं ऐकलं आणि शांतपणे आपल्या मुलाकडे पाहिलं. त्याच दिवशीच्या रात्री तिने बागेत दोन साड्या घेतल्या, एक फोटो आणि एक देवाची छोटीशी मूर्ती घेतली आणि राहुलला न सांगता गपचूप घराबाहेर पडली. जाताना मुलासाठी एक चिठ्ठी लिहिली, बाळा, मला माफ कर, मी निघते, मला तुझं सुख हवंय. माझ्यामुळे तुला कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून मी हे घर सोडून जात आहे. माझी काहीही काळजी करू नको. मी माझ्या राहण्यासाठी एखादं वृद्धाश्रम किंवा धर्मशाळा बघेन. मी निघून गेले म्हणून सुनेलाही ओरडू नको. तुम्ही दोघे आनंदाने संसार करा, यातच मला आनंद आहे, सुख आहे. स्वतःची काळजी घे, सदैव आनंदी राहा. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण तिच्या चेहऱ्यावर मी या घरातून निघून गेल्यावर माझं बाळ सुखी राहील याचं विचित्र समाधान होतं. मुलाला सोडून जाण्याचं मनात खूप दुःख होतं, पण मुलाच्या सुखासाठी, आनंदासाठी ते घर सोडणं गरजेचं होतं. चालत चालत असे विचार करत रडत रडत ती एका रेल्वे स्टेशनवर पोहोचली. रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यावर ती तिथे थांबली. तिच्या हातात फक्त पाचशे रुपये होते. रात्रभर एका बाकावर बसून ती स्वतःशीच म्हणायची, देवा, आता कुठे जाऊ, मी काय करू, मला मार्ग दाखव, पण मी जगणार आहे, माझ्या लेकराचं भलं व्हावं म्हणून. तिच्या मनात विचार चालूच होता तेव्हा बाजूला एक तरुण मुलगा येऊन बसतो आणि तो तिला विचारतो, आजी, तुम्हाला कुठे जायचं आहे? एवढ्या रात्री तुम्ही अशा एकट्या इथे का बसलात? तेव्हा ती त्या मुलाला म्हणते, मला एखाद्या धर्मशाळेत घेऊन जा, माझी मदत कर, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे.
तेव्हा त्या तरुण मुलाला तिची दया येते व तो तिची मदत करतो. तिला दुसऱ्या दिवशी तो पुण्यातल्या एका छोट्या धर्मशाळेत घेऊन जातो आणि तिकडे राहुल दुसऱ्या दिवशी उठतो तेव्हा त्याला आई घरात कुठेच दिसत नाही. तो घाबरतो, तो तिला शोधतो, पण त्याची आई त्याला कुठेच भेटत नाही. थकून तो घरी येतो तेव्हा त्याला त्याच्या आईने लिहिलेली चिठ्ठी भेटते. आईची चिठ्ठी पाहून थोडे दिवस तो रडतो, पण हळूहळू तोही आईला विसरून जातो. आणि इकडे त्या धर्मशाळेत आईला स्वयंपाकाची कामं मिळतात, थोडं जेवण मिळतं आणि थोडं मानधनसुद्धा मिळतं. तिथे दररोज ती इतरांसाठी जेवण बनवायची, पण स्वतःसाठी फक्त एक फुलका खात होती. आणि रोज रात्री ती देवापुढे बसून म्हणायची, माझ्या राहुलला सुखी ठेव देवा, आणि मला काही नको, पण मला कोणाच्या तरी कामी लागू दे. एके दिवशी धर्मशाळेजवळच्या गल्लीत ती बघते, तीन छोटी मुलं कचरापेटीतून अन्न शोधत असतात. त्यांच्या कपड्यावर, चेहऱ्यावर धूळ होती, पण त्यांच्या डोळ्यात भूक होती. त्या मुलांना पाहून तिला खूप दुःख होतं. ती त्यांच्या जवळ जाते आणि त्या मुलांना हळूच विचारते, बाळांनो, तुम्ही जेवण खाल्ले का? मुलं डोळे खाली घालून म्हणतात, आजी, आम्हाला कोणी देत नाही. त्या क्षणी तिचं मन हेलावतं. ती त्या धर्मशाळेतून आणलेलं अन्न त्यांना देते. त्या दिवसापासून ती रोज त्या गल्लीतील मुलांसाठी काहीतरी अन्न नेऊ लागते. हळूहळू ती त्या मुलांना धर्मशाळेत घेऊन गेली. त्यांना शिकवायला लागली, त्यांना अंघोळ घालायची, त्यांचे कपडे धुवायची. तिची ममता पाहून लोकांनी तिला माऊली म्हणायला सुरुवात केली. एका समाजसेवकाने तिचं काम पाहिलं आणि म्हणाला, काकू, तुमचं मन सोन्यासारखं आहे, आपण मिळून आश्रम काढूया का? तेव्हा ती खूप खुश झाली आणि तिने लगेच होकार दिला. तेव्हा तिच्या मनात एकच विचार आला, मी आता कोणाच्या तरी कामी येणार, मी या अनाथांची आई बनून त्यांचा सांभाळ करणार. अशा प्रकारे माऊली आश्रम सुरू झालं. सुरुवातीला तीन मुलं होती, मग दहा झाली, मग पन्नास झाली. ती सर्व मुलांना स्वतःच्या लेकरासारखं प्रेम द्यायची. प्रत्येकाचं नाव लक्षात ठेवायची. प्रत्येकाला त्याच्या वाढदिवसाला गोड दिले दिल्याशिवाय राहायची नाही. मुलांना संत, क्रांतीवीर यांच्या गोष्टी सांगायची, मुलांना छान संस्कार द्यायची. पण दररोज तिचं मन राहुलला डोळे भरून पाहण्याचं व्हायचं. ती दररोज त्याची आठवण काढून रडायची आणि देवाला म्हणायची, देवा, एकदा माझ्या राहुलला माझ्यासमोर घेऊन या. मी आता म्हातारी होत जाते, माझे हात आता थरथरायला लागलेत. एकदा मला माझ्या राहुलला डोळे भरून पाहायचं आहे. आणि एक दिवस पेपरात मोठी बातमी आली, अनाथांची आई माऊली सुनीता देशमुख, जिने पन्नास मुलांना नवं आयुष्य दिलं. फोटो पाहून सगळ्या शहरात चर्चा सुरू झाली.
तीच राहुलची आई होती, जिला घरातून काढलं गेलं होतं. काही दिवसांनी राहुल आणि त्याची बायको आश्रमात आले. राहुलची पत्नी आईला बघते. तिच्या हातातल्या बांगड्या घासलेल्या होत्या, पण तिच्या चेहऱ्यावर तेज होतं. आणि तिचा मुलगा राहुल तिच्या पायाशी पडतो आणि रडत आईला म्हणतो, आई, मी चुकीचा होतो. तेव्हा ती त्याच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, अरे बाळा, तू चूक नाही केलीस. तुझ्या बायकोनं मला घरातून काढलं, पण देवाने मला जगातली सगळी लेकरं दिली. आता माझं घर मोठं झालंय, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव बाळा, आईला घरातून काढता येतं, पण तिचं प्रेम या जगातून काढता येत नाही. कारण जिथं एक मूल रडतं, तिथं आईचं हृदय धावून जातंच. तेथील मुलं माऊली माऊली म्हणत तिच्या गळ्यात गळे घालत होती. आईच्या चेहऱ्यावर शांत हसू होतं, जणू काही तिला आता सर्व काही मिळालं होतं. राहुल तिच्या पायाशी बसला होता. आई, माफ कर ग, माझ्यामुळे तुला खूप सहन करावं लागलं. आईने हात थरथरत त्याच्या डोक्यावर ठेवले. अरे बाळा, मी तुला माफ केलं तेव्हाच, ज्या दिवशी मी घरातून निघाले. आईला राग नसतो रे, फक्त थोडं दुःख असतं. राहुल रडत तिचा हात धरतो. आई, आता तू माझ्या सोबतच राहायचं. तेव्हा ती हळूच हसली आणि राहुलला म्हणाली, मी आता सगळ्यांची आई झाले बाळा, पण तू ये रे अधूनमधून ही लेकरं बघायला. आणि ती उठणार इतक्यात तिच्या डोळ्यावर थकवा दिसू लागला. ती बाकावर बसली होती. आपल्या मुलाचा हात आपल्या हातात घेत म्हणाली, आजपासून या मुलांची जिम्मेदारी तू घेशील, मला वचन दे. तेव्हा राहुलने तिला वचन दिलं. तेव्हा ती वर पाहून म्हणाली, देवा, माझं लेकरू परत आलं, आता माझं काम संपलं. आणि काही क्षणातच तिचा श्वास बंद झाला. राहुल तिच्या मांडीवर डोकं ठेवून ओरडला, आई, डोळे उघड ग, माझ्याशी बोल ना. सर्व मुलं रडू लागली. त्या क्षणी माऊलीच्या चेहऱ्यावर एक गूढ शांत हसू होतं, जणू ती देवाकडे म्हणत होती, देवा, माझं लेकरू माझ्याकडे परत आलं, आता मला घेऊन जा. काही दिवसांनी माऊली आश्रमात तिचा फोटो ठेवण्यात आला, फुलांनी सजवलेला. बाजूला लहान मुलं उभी. फलकावर लिहिलं होतं, जिला घरातून काढलं तीच हजारोंच्या हृदयात घर करून गेली. आता राहुल रोज तिथे येतो. तो मुलांना मिठी मारतो. त्यांच्या डोळ्यात त्याला त्याच्या आईचं रूप दिसतं. कधी कधी तो एकटाच बसून आईचा फोटो बघतो आणि म्हणतो, आई, तू गेलीस पण मला पुन्हा जन्म दिलास. आता मी तुझ्या नावाने हे घर चालवणार, माऊली माता आश्रम. आई गेली, पण तिचं ममत्व आजही जिवंत आहे. जर तुमच्या आईने कधी तुमच्यासाठी उपाशी राहिलं असेल तर ही गोष्ट नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका आईसाठी जिने जगभराच्या लेकरांना आपलं घर दिलं.